नमस्कार, मी Mrunal Sawant तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. सोन्याचे दागिने हे काही काळानंतर थोडेसे काळवंडू लागतात किंवा त्यावरती मळ साचल्यामुळे थोडेसे ते डल होऊ लागतात. तर त्यांना पूर्वीसारखी पुन्हा चमक आणण्यासाठी आपल्याला सोनाराकडे ते धुण्यासाठी किंवा स्वच्छ करण्यासाठी द्यावे लागतात. तर आता मी तुमच्यापर्यंत दोन अशा पद्धती घेऊन आलेल्या आहेत. त्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी अगदी झटपट असे तुमचे दागिने स्वच्छ करू शकता. दोन्ही पद्धती खूप सोप्या आहेत, त्यामुळे पुन्हा कधी सोनाराकडे जायची गरज पडणार नाही. तर जास्त वेळ न घालवता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. परंतु त्याच्या आधी या दोन पद्धती तुम्ही पूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला कोणती पद्धत आवडली ती नक्की कमेंटमध्ये सांगा. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात प्रथम आपण कोणते कोणते दागिने स्वच्छ करणार ते बघायचे आहेत. तर इथे मी हे ब्रेसलेट घेतलेलं आहे, हे खूप जुनं आहे. मला वाटतं मी जेव्हा 11वीला वगैरे होते त्यावेळेस घेतलेलं. त्यानंतर इथे मी कानातले घेतलेले आहेत आणि ह्या ज्या साखळ्या असतात ना कानातल्याच्या, त्या आहेत साखळ्या किंवा काय पट्ट्या काय म्हणतात तुम्ही, मला माहिती नाही, तर त्या ह्या आहेत, त्या या दोन आहेत आणि कानातले पण आहेत. तर तुम्ही बघू शकतात किती असे म्हणजे काळवंडल्यासारखे झाले आहेत आणि ते डल झाले आहेत. असे नवीन असताना जी शाईन असते त्याच्यावरती दिसत नाही आहे आणि आपल्याला त्याच्यावरती आता पुन्हा नव्यासारखी शाईन आणायची आहे. तर त्यासाठी काय करायचं ते मी दाखवते. तर दागिने अगदी कमी आहेत तर ते बुडतील एवढं छोटंसं मी भांडं घेतलेलं आहे, खूप मोठं नाही घेतलं आहे. जर जास्त दागिने असतील तर मोठं भांडं घ्या तुम्ही. तर इथे मी आपण जे खाण्याचं जे आपलं व्हेनिगर असतं ना, व्हाईट व्हेनिगर जे आपण चायनीजमध्ये वगैरे वापरतो ते आपण घेतलेलं आहे. तर इथे मी सुरुवातीला 3 चमचे घेतलेलं आहे. त्यानंतर इथे हा आहे बेकिंग सोडा आहे, तो घ्यायचा आहे. तर बेकिंग सोडा मी घेणार आहे 1 चमचा. हा बघा, चमचा पण माझा अगदी छोटा आहे, खूप मोठा नाही आहे. तर बेकिंग सोडा आणि व्हेनिगर एकत्र आल्यानंतर तुम्ही बघू शकतात ॲक्टिव्ह होतं आणि मग ते बुडबुडे येऊ लागतात. त्यानंतर अगदी अर्धा चमचा मी यामध्ये कपडे धुण्याचा जो आपली पावडर असते ना ती घालून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. जर कपडे धुण्याची पावडर नसेल तर अगदी तुम्ही भांडी घासण्याचा थोडासा साबण घातला ना तरी देखील चालेल, म्हणजे जो डिश लिक्विड असतो ना सोप, तो घातला ना तरी देखील चालेल. त्यानंतर इथे थोडंसं मला असं वाटत होतं की हे व्यवस्थित बुडले जाणार नाहीत म्हणून थोडंसं मी अजून 2 चमचे व्हेनिगरचं प्रमाण वाढवलेलं आहे. आता यामध्ये सगळे दागिने आपल्याला हे असे बुडवून ठेवायचे आहेत. हे बघा, तर व्हिनेगर आणि जे आपण बेकिंग सोडा वापरला त्यामुळे त्याच्यावरती बसलेले काळवंडलेले असतं ना जे, ते निघून जातं. त्यानंतर त्याच्या खाचांमध्ये जे मळ वगैरे साचतो ना तो सगळा निघून जातो, त्याला शाईन यायला मदत होते. तर हे मी जवळजवळ अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवलं होतं. तर बाहेर काढल्यानंतरच तुम्ही बघू शकता छान अगदी ते त्याला शाईन आली आहे, परंतु त्याच्या डिझाईन्समध्ये वगैरे कुठेतरी मळ वगैरे साचलेला असतो किंवा काही डिझाईन्समध्ये जास्त करून घाण असते, तर ती आपल्याला साफ करायची आहे. तर त्यासाठी असा जुना एका ब्रशचा वापर करायचा आणि या पद्धतीने आपल्याला साफ करून घ्यायचं आहे. हे बघा, तर मी सगळ्यात प्रथम ब्रेसलेट घेतलेलं आहे साफ करायला. अगदी पाण्यातनं काढल्या म्हणजे त्या व्हिनेगरच्या पाण्यातनं बाहेर काढल्यानंतरच ते स्वच्छ दिसू लागलेलं आहे. विशेष काय साफ करायची आवश्यकता लागलेली नाही आहे, परंतु या डिझाईनमध्ये वगैरे काही अडकलं वगैरे असेल तर ते आपण असं साफ करून घेऊ शकतो. हे बघा, अगदी बारीक बारीक डिझाईन आहे ना, म्हणून आपण असा जुन्या टूथब्रशचा कोणताही वापर करायचा. तर या पद्धतीने मी इथे ब्रेसलेट साफ केलं आहे. कानातले पण तसेच करून घेते मी. तर हे बघा, हे कानातली कुडी आहे ती साफ केली आहे. साफ केलेले मी एका भांड्यात पाणी घेतलेलं आहे स्वच्छ, त्यामध्ये घालून घेणार आहे. साफ करताना मागून पुढून कुडी व्यवस्थित साफ करून घ्यायची आहे आणि स्वच्छ पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत सगळे दागिने. तर अशा प्रकारे सगळे दागिने मी साफ करून घेणार आहे आणि साफ करून झाल्यानंतर या स्वच्छ पाण्यातनं एक 2-3 पाण्यातनं आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर एका कापडाने मी पुसून घेते. तर आता तुम्ही बघू शकता हे दागिने मगाशी शाईन आणि आताची किती फरक पडलेला आहे. अगदी सोपी पद्धत आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण झटपट असे हे दागिने घरच्या घरी असे स्वच्छ करून घेऊ शकतो. तर ही पद्धत तुम्हाला आवडली असेल तर नक्की एक लाईक करा. तर पुढच्या पद्धतीसाठी मी इथे एक चेन घेतलेली आहे. ही बघा, चेन पण बरीच जुनी आहे, अशी काळवंडलेली आहे. त्याच्यावरती या पेंडंटवरती डायमंडसुद्धा आहेत. त्यानंतर हे कानातलेच घेतलेले आहेत. पुन्हा मी कानाचे टॉप्स घेतलेले आहेत. हे बघा, हे बघा, हे दोन टॉप्स आहेत आणि हा माझा पोहा हार आहे तो घेतलेला आहे. तर आता आपल्याला हे सगळे स्वच्छ करून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी काय करायचं आहे, सगळ्यात प्रथम मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. अगदी खूप पाणी घ्यायची आवश्यकता नाही, कारण दागिने कमी आहेत, तर मी अगदी ग्लासभरच पाणी घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर दागिने जास्त असतील तर पाण्याचं प्रमाण त्याप्रमाणे तुम्ही वाढवू शकता. तर इथे मी ग्लासभर पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे.
आणि यामध्ये अर्धा चमचा कपडे धुण्याचा आपला जो साबण असतो किंवा पावडर जी असते ती घालून घेतलेली आहे आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित अगदी मिक्स करून घेणार आहे. तर हे पाणी किती वेळ उकळायचं आहे तेही मी तुम्हाला सांगते. तर बराच वेळ आपल्याला उकळायचं नाही, तुम्ही आता बघू शकता थोडं पाणी आत्ता गरम झालेलं आहे. आता जशी याला उकळी येऊ लागली, आता या पाण्याला उकळी येऊ लागली आहे, छान एक उकळी फुटली ना की नंतर आपल्याला गॅस घालवून घ्यायचा आहे आणि हे पाणी 5 मिनटं असंच ठेवायचं आहे. अगदी गरम गरम उकळत्या पाण्यात आपल्याला अजिबात दागिने घालायचे नाही आहेत. 5 मिनटं मी हे असंच साईडला ठेवून दिलं. तर 5 मिनटानंतर आता यामध्ये आपल्याला एक एक करून सगळे दागिने घालून घ्यायचे आहेत. तर नेहमी लक्षात ठेवायचं आहे, या पद्धतीने जर तुम्ही करणार असाल तर अगदी उकळत्या पाण्यात कधीच दागिने घालायचे नाहीत. काही जण पाण्यात दागिने घालून अगदी गॅसवर ठेवून ते उकळतात, तसं अजिबात करू नका. तर पाणी उकळल्यानंतर गॅस घालवायचा आहे. 5 मिनिटानंतर आपल्याला यामध्ये दागिने घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे दागिने घातलेलं पाणी आपल्याला असंच 15 ते 20 मिनटं बाजूला ठेवायचं आहे. तर हे बघा, 20 मिनिटानंतर तुम्हाला मी दाखवते. तर हे दागिने व्यवस्थित अगदी झालेले आहेत. तर एक ब्रश घ्यायचा आणि ब्रशच्या साहाय्याने त्याच्या डिझाईनमध्ये वगैरे काही मळ वगैरे साचलं असेल, घाण साचली असेल तर ती काढून घ्यायची आहे. काळवंडलेले सगळं निघून जातं. छान अगदी दागिन्यांना चकाकी येते. हळदीमुळे खूप सुंदर असा पिवळसर आपले दागिने छान अगदी मस्त दिसू लागतात, त्याला छान रंग येतो. तर दोन्ही पद्धती खूप सोप्या आहेत. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आहे दुसऱ्या पद्धतीमध्ये की पाणी 5 मिनटं साईडला ठेवायचं आणि त्यानंतर आपल्याला हे पद्धत करून घ्यायची आहे. तर हे बघा, दागिने मी स्वच्छ पाण्याने पण धुवून घेतलेले आहेत आणि आता तुम्हाला दाखवते. तर दागिन्यांची शाईन तुम्ही बघू शकता. जर व्हिडिओ थोडा जरी आवडला तर एक लाईक करा, कोणती पद्धत आवडली ती कमेंट करून सांगा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.